मित्रांनो, यूट्यूब शोधणं खूप सोपं आहे, पण सगळ्यात कठीण काम आहे ते यूट्यूबवर टिकून राहणं. रोज थोडा वेळ स्वतःसाठी द्या, एक पाऊल रोज पुढे टाकण्याचा प्रयत्न करा. यश नक्कीच तुमच्या जवळ आहे असं तुम्ही ठरवा. आणि जर तुम्ही यूट्यूब सोडायचा निर्णय घेतलेलाच असेल, तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम असेल, तर आजपासून हा निर्णय तुमचा शेवटचा निर्णय होता असं समजा. ही हार तुमची शेवटची हार होती. हार मानणं सोपं आहे, पण जिंकण्यासाठी रोज नव्याने लढत राहणं, तितक्याच कॉन्फिडन्सने पुढे जाण्याची इच्छा असणे किंवा प्रयत्न करणे हे तुमच्या यशापर्यंत पोहोचण्याचं सगळ्यात मोठं सिक्रेट आहे. जर तुम्ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी, तुमच्यातलं टॅलेंट दाखवण्यासाठी, तुम्हाला आजमावण्यासाठी जर तुम्ही यूट्यूब हा विषय चॉईस केला असेल तर नक्कीच तुम्ही सगळ्यात बेस्ट ऑप्शन चॉईस केलेला आहे. होय, आता काही ह्या यूट्यूबवर काही लोकांना असे प्रॉब्लेम्स येतात किंवा काही कठीण प्रसंगातून सुद्धा तुमची सुरुवात ही शॉर्ट व्हिडिओपासून करा. त्यानंतर तुम्ही सुरुवातीला एक मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ तयार केल्यानंतर तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. त्यानंतर तुम्ही तीन मिनिटाचा व्हिडिओ सुरुवातीला करा. तीन मिनिटाचा व्हिडिओ केल्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हिडिओची प्रोग्रेस दिसेल. जेव्हा तुम्हाला तुमच्या व्हिडिओची प्रोग्रेस दिसेल, तुम्हाला तुमच्यातला कॉन्फिडन्स येईल, व्हिडिओ बनवण्याची तुम्हाला स्ट्रिक माहिती होईल, तेव्हाच तुम्ही लॉंग व्हिडिओ करायला सुरुवात करा. काय होईल की तुम्ही जेव्हा सुरुवातीला लॉंग व्हिडिओ करायला सुरुवात केली तर तुमचं इम्प्रेशन कमी येईल आणि तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा सुरुवातीलाच निघून जाईल. त्यामुळे सुरुवात करताना आधी यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओपासूनच करा. लक्षात घ्या की एखादं मोठं झाड होण्यासाठी त्याला आधी एक बीजापासूनच सुरुवात करायला लागते, बरोबर? त्याचप्रमाणे यूट्यूबचं सुद्धा आहे. तुम्ही सुरुवात करा, पण स्टार्टिंगला शॉर्ट व्हिडिओपासूनच सुरुवात करा. का माहिती आहे, तुमच्यात तो कॉन्फिडन्स आला पाहिजे, तुमचं माइंडसेट तसं झालं पाहिजे, तुम्हाला त्याची आवड लागायला पाहिजे. लक्षात घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा की यूट्यूबवर काम करताना स्वतःची तुलना इतरांशी करणं बंद करा. की त्यांच्या व्हिडिओवर जास्त व्ह्यूज आले मग तुमच्या व्हिडिओवर कमी व्ह्यूज आले, किंवा त्यांचा व्हिडिओ व्हायरल गेला मग तुमचा जाय जाईलच असं नाही आहे. तुमचा व्हिडिओ जाईल पण थोडासा टाईम लागेल, त्यासाठी तुम्हाला स्वतः संयम असायला हवा. कसं आहे की स्वतःची तुलना इतरांशी केली ना की स्वतःचा कॉन्फिडन्स कमी होतो आणि जे तुमची प्रोग्रेस आहे, जे तुमचं माइंडसेट तयार झालेलं असतं ते सगळं बिघडतं. त्यामुळे स्वतःची तुलना इतरांशी करू नका. जोपर्यंत तुम्ही सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत स्वतःची तुलना फक्त कष्टाशी करा. तुमचं जे काही व्हिडिओ बनवण्याचं काम आहे ते फक्त प्रामाणिकपणाने करा, इतरांकडे लक्ष देऊ नका. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
यूट्यूबवर जेव्हा एखादी व्यक्ती काम करायला येते तेव्हा सगळ्यात आधी तिच्यात असतो तो कॉन्फिडन्स. तुमच्यातला कॉन्फिडन्स तुम्हाला कळायला पाहिजे. तुम्ही किती कम्फर्टेबल आहात कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी. तुम्ही रोज कॅमेऱ्यासमोर बोलण्याची प्रॅक्टिस करा. काही लोकांना काय होतं, जे नवीन क्रिएटर आहेत त्यांना स्वतःला कॅमेऱ्यात बघायला जरा अवघड जातं. मग काय होतं की त्यांच्यात कॉन्फिडन्सची कमी असते. स्वतःत आत्मविश्वास निर्माण करा की मी बोलू शकेल. जर तुम्ही रोज व्हिडिओ अपलोड करू नका, पण रोज तुम्ही कॅमेऱ्यासमोर काहीही बोला, पण बोलण्याची प्रॅक्टिस करा. तुम्हाला एकदा कॅमेऱ्यासमोर बोलायला कम्फर्टेबल वाटत असेल, सेफ फील होत असेल, अगदी नॉर्मली तुम्ही बोलू शकत असाल तर तुमच्यात तो आलेला कॉन्फिडन्स असतो. सगळ्यात आधी कोणतीही गोष्ट करताना तुमच्यातला असणारा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स जागृत करा. तर अशाच नवीन नवीन टिप्स मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून देत राहील. हे सगळं होतं जे नवीन क्रिएटर आहे, जे नवीन यूट्यूबर आहेत, ज्यांच्या मनात आहे, ज्या हाऊसवाईफ आहेत, त्यांना सगळ्यांना असं इच्छा असते की आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावा, पण त्यांच्यात तो कॉन्फिडन्स नसतो. मी कशी बोलू, मला जमेल का, मला नाही जमणार, मी शॉर्ट व्हिडिओ बनवू तर लिपसिंग कशी करू, नाही का एखाद्या गाण्यावर. तर तुम्ही ती ट्राय करा. तेच सांगते मी, कॅमेऱ्यासमोर बोलण्याची ट्राय करा, स्वतःतला कॉन्फिडन्स आणि आत्मविश्वास वाढवा, स्वतःला आतून इतकं स्ट्रॉंग बनवा की मी हे करू शकेल आणि मी हे करणारच. हा सगळ्यात महत्त्वाचा तुमच्यात आत्मविश्वास तुम्हाला एकदम टॉपवर नेऊ शकतो. मित्रांनो, यूट्यूब सोडणं खूप सोपं आहे, पण सगळ्यात कठीण काम आहे ते यूट्यूबवर टिकून राहणं. रोज थोडा वेळ स्वतःसाठी द्या, एक पाऊल रोज पुढे टाकण्याचा प्रयत्न करा. यश नक्कीच तुमच्या जवळ आहे असं तुम्ही ठरवा. आणि जर तुम्ही यूट्यूब सोडायचा निर्णय घेतलेलाच असेल, तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम असेल, तर आजपासून हा निर्णय तुमचा शेवटचा निर्णय होता असं समजा. ही हार तुमची शेवटची हार होती, कारण की आजपासून तुम्ही असं ठरवणार आहात, तुमच्या मनाशी एकनिष्ठ होणार आहात की मी हार मानणार नाही, मी रोज नव्याने प्रयत्न करेल. कारण की तुम्हाला तुमच्यातली ताकद माहिती आहे, तुम्हाला तुमच्या आवाजाची क्षमता माहिती आहे, तुम्ही तुमच्यातला कॉन्फिडन्स ओळखता आहे, तुमचा टॅलेंट तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काय करू शकता हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तर हार मानायची कशासाठी आणि कुणासाठी? तर सगळ्यात आधी असं मनाशी एकनिष्ठ करा की मी हार मानणार नाही, मी रोज एक पाऊल पुढे टाकेल, रोज नवीन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल, मी हार मानणार नाही, मी रोज नवीन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल, मी रोज एक पाऊल पुढेच टाकेल, पुढेच टाकेल आणि पुढेच टाकेल, मी मागे वळून बघणार नाही. हा कॉन्फिडन्स तुमच्यात ठेवा आधी. हां, कॉन्फिडन्स ठेवला आहे, कधी कधी असं होऊ शकतं की तुम्हाला वेळही नाही भेटला तर चालतं, एखाद्या दिवशी चालतं, मग तुम्ही त्या टायमिंगला तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा, पण पाऊल पुढे टाकत जा, माघार घेऊ नका, मनाचं खच्चीकरण होऊन देऊ नका. या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला तुमच्यात कॉन्फिडन्स आला असेल किंवा तुम्हाला या व्हिडिओतून काहीतरी फायदा झाला असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की मी हार मानणार नाही, मी माघार घेणार नाही, मी रोज एक पाऊल पुढे टाकेल. हे वाक्य तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, तर मला न तुमच्या कमेंट्स वाचून मला पुढचा व्हिडिओ करण्याची प्रोत्साहन मिळेल किंवा कॉन्फिडन्स मिळेल.
तर चला, कमेंट बॉक्समध्ये पटपट लिहून टाका की मी हार मानणार नाही, मी रोज एक एक व्हिडिओ पुढं टाकेल किंवा मी रोज एक पाऊल पुढं टाकेल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अशा नवीन नवीन यूट्यूब टिप्ससाठी तुम्ही मला फॉलो करा. तुमच्यातला कॉन्फिडन्स, मोटिवेशनल, तुम्हाला तुमच्या लाईफमधून पूर्ण सक्सेसफुल होण्याची जबाबदारी माझी आहे. तुमचा माइंड चेंजिंग पण मी करणार आहे माझ्या व्हिडिओंच्या माध्यमातून. तर चला, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढं शेअर करा. धन्यवाद.